हंडी फोडली 7 थर लावून.
गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं Prasad Mhatre Vlogs या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे 27 तारीख आणि ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत होते सर्व गोविंदा, तोच दिवस म्हणजेच गोपाळकाला हा सण आपला मराठी माणसांचा एक मौल्यवान सण. तर या सणाची भरपूर गोविंदा पथक वाट पाहतात. आणि आज 27 तारीख आहे आणि आज गोपाळकाला आहे, तर दहीहंडीचा हा ब्लॉग होणार आहे. तर सर्व गावातल्या जेवढ्या दहीहंडी आहेत सर्व गावदेवी गोविंदा पथक फोडणार आहे. तर जसं प्रो गोविंदाच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला तसंच सर्व या दोन्ही ब्लॉगला सपोर्ट करा. आणि आजचा ब्लॉग पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये होणार आहे. तर भरपूर पाऊससुद्धा पडतोय आणि असा किट पाहू शकता मी वेअर केला आहे. तर चला आता जाऊयात आपण, मी सर्व गोविंदांना तुम्हाला भेटवतो. तर चला, आणि यावेळेस मी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब नाही करायला सांगणार आहे. सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहा बोल बजरंग बली की जय. तर चला आता जाऊया, सर्वजण मंदिरामध्ये जमलेत आणि पावसाने सुद्धा हजेरी लावले 2 दिवसापासून. तर बघूयात आजचा ब्लॉग तर खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. बोल बजरंग. तर चला मंडळी जाऊयात आपण आता मंदिरामध्ये. श्री चिंतामणी मयुरेश्वर देवस्थान चिंचघर. तर नवसाला पावणारा गणपती आणि इथेच पहिली हंडी बांधले, पाहू शकता तुम्ही. इथे 4 ते 4 थर लागतील हंडीला, एवढी उंच बांधले ही. तर इथे हंडी आम्ही फोडणार आहेत पहिली आणि थोड्याच वेळात सर्व गोविंदा इथे जमतील. मित्रांनो, ही वाडा तालुक्यातील गोविंद मामाची हंडी आहे, मानाची हंडी. आणि इथे आपल्या गावदेवी गोविंदा पथकाचा फोटो लावला, हा पाहू शकता मध्ये. मागच्या वर्षी आम्ही जे 6 थर लावलेले तोच फोटो या बॅनरवर लावला आहे, खूप छान वाटतं. आणि या हंडीला सुद्धा आपण सलामी द्यायला जाणार आहे. मित्रांनो, आम्ही ग्रामपंचायतच्या ठिकाणी आलो. इथे सर्वात मोठी हंडी असते आणि इथे 6 थर लावतायत आणि सर्व काय भगवमय वातावरण झालंय, पाहू शकता इथे. हे सर्व गोविंदा आज इथे जमलेत. इथे हंडी बांधायला लावले पहिलीच. बोल बजरंग. तर चला तिकडे हंडीची तयारी करतायत. हे पाहू शकता या ठिकाणी हंडी बांधायला लावले. तर मित्रांनो, सर्वात मोठी हंडी हीच आहे. इथे 6 ते 7 थर लागतील हंडी फोडण्यासाठी.
मित्रांनो, तुम्ही पाहिलंच 2-3 ठिकाणी हंडी बांधायचं काम चालू आहे आणि हंडी बांधून सुद्धा झाले मंदिराच्या इथली आणि ग्रामपंचायतच्या इथली. तर दोन्ही मोठ्या हंड्या आहेत तर गावातल्या, चिंचघर गावातल्या. तर ते सर्व फोडून मग नंतर पुढे कॉम्पिटिशनसाठी जाणार आहेत आम्ही. तर तो ब्लॉग आपला पार्ट 2 असणार आहे. तर आता आम्ही जिथे आम्ही सराव करतो, तुम्ही सरावाचा ब्लॉग बघितलाच असेल, गावदेवी गोविंदा पथक चिंचघरचा जो मी अपलोड केला होता. तर तिथे आता ग्राउंडला सलामी द्यायला चाललो आहे. सर्व पथक चाललं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सर्व भगवमय वातावरण झालं आहे. इथून सुद्धा गोविंदा येत आहेत आणि अर्धे गोविंदा पोचल्यात ग्राउंडवर. तर चला पहिला तर आपण सलामी देऊन घेऊयात ग्राउंडला, पाहूयात किती थरांची सलामी देत आहेत ते सर्व काय मी तुम्हाला आज कॅप्चर करून दाखवणार आहे. आणि ब्लॉग करतोय मी कारण सर्व आठवणी राहतात आपल्या. मागच्या वर्षी सुद्धा दहीहंडी आपण आपल्या ब्लॉगमार्फत पाहू शकतो. मित्रांनो, प्रॅक्टिस स्पॉटवर सर्व गोविंदा जमलेत, पाहू शकता. आणि ते श्रीफळ आणि हार ठेवला आहे.
गणपती बाप्पा गावी माते की बोल बजरंग बोल बजरंग जागेवाले की.
मित्रांनो, 6 थराची सलामी द्यायला लावले ग्राउंडवर, पाहू शकता. तर मित्रांनो, या डंपरमध्ये आम्ही जाणार आहोत आणि गणेश दादांनी सर्व्हिस करायला लावले. चला, हा राहुल माळी आणि हा राजा शर्मा. चला, हा हरी काका बघू शकता, फुल सपोर्ट करतो गावदेवी गोविंदा पथक चिंचघरच्या मुलांना. सर्व गोष्टीपासून सपोर्टला पण यायचे, प्रॅक्टिसला तुम्ही बघितलंच असेल. तर हरी काका बोल बजरंग बली की बली की. हा, 7 थरांची आपण सलामी दिली ग्राउंडला, पाहिलंच तुम्ही. कैलासदाच्या हस्ते आपण श्रीफळ तिथे फोडला. तर कैलासदा, 6 थर लागले आपले, सलामी आपण दिली ग्राउंडला, तर कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं आणि आज जो पोरांचा उत्साह आहे तो एकदम खतरनाक आहे. त्याच्यामुळं आम्ही नक्कीच आज आम्हाला जो मान मिळवायचा आहे कुडूस ठिकाणी तो आम्ही नक्कीच मिळवणार आहेत. आणि 7 थर लावून आणि जर कॉम्पिटिशन असेल तर आम्ही नक्कीच 8 थर लावून जो मान मिळवायचा आहे तो मिळवणारच आहेत आणि हंडी फोडणार आहेत.
तर नक्कीच नक्कीच बघत राहा. बोल बजरंग
बली की जय.
गणपती मंदिराच्या इथली सुद्धा आपण हंडी फोडली आणि आता आम्ही इथे महात्मा फुले नगरमध्ये आलोय. इथे सुद्धा छोटीशी हंडी बांधली आहे. तर इथे 3 ते 4 थर लावून आपण हंडी फोडूयात आणि भरपूर मजा येते. असे सण असल्यावर सर्व मुलं एकत्र येतात. आणि आज मजा येते का आज?
हा, मजा येते.
चला आता मस्तपैकी हंडी फोडूयात. जल्लोष जल्लोष. तर मित्रांनो जल्लोष पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी एक हंडी आहे, इथे 3 ते 4 थर लागून ही हंडी फोडली जाईल. पाहू शकता चढलाय गोविंदा. आणि ही मजा कोणच विसरू शकणार नाही. हे फळ जे फेकतोय ते हे बघू शकता पोरांची गर्दी घेण्यासाठी. फोड फोड फोड.
फोड रे. ओ, पडले. हंडी फोडली 7 थर लावून.
Demat account now.
बोल बजरंग.
Are subject to market risk.
तर चला मग, मजा आली का हंडीला? हा, आता पडली खाली. बाबा बाबा, गावदेवी गोविंदा पथकाचे आभार काय.
पत्रा परिवाराकडून.
बस बस, thank you thank you. आत्या वगैरे सर्व आहेत, पाहू शकता. हिमू आंटीच्या इथे होती अंडी. आपण आलो इथे ग्रामपंचायतच्या इथे, पाहू शकता ही सर्वात मोठी दही हंडी आहे गावातली. ही आता फोडायला लावले, म्हणजे सलामी वगैरे काय देतील की नाही माहिती नाही, पण आता इथे 6 थर लावणार आहेत, पाहू शकता तुम्ही. डायरेक्ट हंडीच फोडतील मला तर वाटते. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही चिंचघर अंगणवाडीमध्ये सुद्धा दही हंडी बांधले. सर्व छोटे छोटे मुलं आहेत आणि छान छान ड्रेस वेअर करून आलेत, पाहू शकता सर्वजण. आणि ते छोटीशी हंडी बांधले. मॅडम किती थर लावाल इथे? बाबा 10 थर, 2 थर, 2 थर. तर 2 थराची दही हंडी आहे आणि मस्तपैकी ड्रेस वेअर करून आला सर्व, पाहू शकता. बोल बजरंग. बघतायच तुम्ही 6 थर लावून आपण हंडी फोडली आणि भरपूर जल्लोष या चिंचघर गावामध्ये सर्व काय तुम्ही पाहताय. आणि हे सर्व गोविंद आहेत आपल्यासोबत, सर्व आपले मित्रमंडळी आहेत. तर बोल बजरंग. तर चला आता पुढे जाऊयात. आपण सर्व गावातल्या हंडी आहेत त्या सर्व काय फोडून आलेलो आहे आणि शेवटला आपण इथे गावदेवी मंदिरामध्ये येतो आरतीसाठी आणि आरतीकडून मग पुढची आपण वाटचाल सुरू करतो. तर नैनेश दादा आहे आपल्यासोबत. तर नैनेश दादा, आपण गावामध्ये आता 6 थर लावले, त्यावरून कसा वाटतोय मुलांचा परफॉर्मन्स?
नाही, अतिशय चांगली प्रॅक्टिस केली आहे. गेल्या 2 महिन्यापासून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. रेग्युलर 50 ते 60 मुलं असायची. काल आम्ही शेवटचा दिवस प्रॅक्टिसला होता, 100 पोरं होते प्रॅक्टिसला आणि आज सुद्धा 120 पोरांच्या ग्रुपसोबत आम्ही गावातल्या दहीहंड्या फोडत आहोत.
आणि आता इथून पुढे आपला किती थर लावायचा प्रयत्न असेल पुढे कॉम्पिटिशनसाठी?
आता सगळीकडे कॉम्पिटिशन 7 थरांचं फिक्स आहे, तर 7 थरांचा तर पहिला प्रयत्न आमचा राहणारच आहे.
त्यानंतर बघूया शेवटी काय करावं लागेल, त्याची तयारी सुद्धा केलेली आहे आम्ही.
तर चला मित्रांनो, हा होता नयनेश दादा आणि सर्व काय नियोजन तर झालेलं आहे आणि इथून आपल्याला पुढे जायचं आहे. अर्धे जे गोविंदा आहेत ते गेलेत जरा चिंचघर पाडा आहे तिथे गेले, तर एक हंडी राहिले ती फोडायला. आणि आम्ही सर्वजण आता गावदेवी मंदिरामध्ये आलो आहे. इथे आरती वगैरे करून मग पुढची वाटचाल आम्ही सुरू करणार आहोत. तर आपला नंतर आपल्याला मोठ्या मोठ्या हंड्या आहेत तिथं सलामी द्यायला जायचं आहे. सर्व काय मी तुम्हाला शूट करून दाखवणारच आहे. हा एक नेक्स्ट पार्ट असेल आणि हा ब्लॉग आता इथून आरती वगैरे झाली की मी इथे एंड करेन. तर चला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आता आपण आरती करून घेऊयात इथे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व काय पाहिलंच, सर्व आपण गावातल्या ज्या हंड्या होत्या दही हंड्या त्या सर्व काय आपण फोडलेल्या आहेत. आणि आता आपण कॉम्पिटिशनसाठी चाललो आहे, म्हणजेच कुडूस आणि वाडा इथे कॉम्पिटिशन असतात. तर 7 जागेवर आपल्याला सलामी द्यायची आहे. तर ते सर्व काय तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये पाहायला मिळणार आहे. हा आमचा गावातला दहीहंडी उत्सव पाहिला तुम्ही आपल्या ब्लॉग मार्फत. तर 6 थर लावून हंडे फोडल्या पाहिलंच तुम्ही. आणि गोविंदाचा जल्लोष तर भाई एकच नंबर होता. खूप छान वाटतं असे सण आले की, आणि हा एक मौल्यवान सण होता. तर चला हा ब्लॉग मी आता इथेच थांबवतो. तर आता आपण पुढच्या पार्टमध्ये भेटूयात.